नमस्कार सर्वांना, जय ज्योती, जय सावित्री, जय ओबीसी. मी माया जोगे, अध्यक्षा, सावित्री शक्तिपीठ महानगर नागपूर, आपले सावित्री इंडिया न्यूज चॅनलमध्ये स्वागत करते. 10 ऑक्टोबर 2025 रोजी सकल ओबीसी वर्ग नागरिकांनी स्वतःचे आरक्षण वाचविण्यासाठी ओबीसी महामोर्चाचे नागपूर येथे आयोजन केले. हा मोर्चा यशवंत स्टेडियम ते संविधान चौक असा प्रवास हितचिंतक व समर्थकांनी मोठ्या आक्रोशाने व घोषणांनी पूर्ण केला. संबंध महाराष्ट्रातून ओबीसी समर्थक जय ओबीसी लिहिलेल्या पिवळ्या टोप्या घालून, हातात घोषवाक्य घेऊन 2 सप्टेंबर 2025चा काळा GR रद्द झालाच पाहिजे अशा घोषणा देत सर्व समुदाय संविधान चौकात दाखल झाला. बहुसंख्य नागरिकांनी या मोर्चात सहभाग दर्शविला. मान्यवरांची ओबीसी आरक्षणासंदर्भात भाषणे झालीत. संविधान चौकातील आसमंत घोषणांनी व भाषणांनी दुमदुमला. आता आशा एकच की ओबीसींना योग्य तो न्याय मिळायला हवा व 2 सप्टेंबर 2025ला निघालेला काळा कायदा रद्द व्हायला हवा. विशेष म्हणजे महाराष्ट्रातील सावित्रीच्या लेकी डॉक्टर संगीताताई बानाईत, मायाताई जोगे, माधुरीताई पाटील, माननीय विशाखाताई येवतकर आपल्या टीम घेऊन या मोर्चात सहभागी झाल्यात. आपल्या हक्काची लढाई जिंकण्याची जिद्द घेऊन सावित्रीच्या लेकी यशस्वी झाल्यात व एकजुटीने केलेले काम यशस्वी होणारच हा आत्मविश्वास मनात बाळगून सर्वांनी साथ दिली. धन्यवाद.